आतापर्यंत मुरगुड नगरपालिकेच्या उद्दे दृष्टिकोनातनं सत्तर कोटी रुपयाची कामं ही विकास कामं आम्ही केली. छप्पन कोटी रुपयाचे विकास कामाचे बोर्ड आम्ही एवढ्याकरता लावले कारण का छप्पन कोटी रुपयाची विकास कामं ही पूर्ण झालेली आहेत आणि वरच्या थोड्या फार कोटी रुपयाची कामं ही उर्वरित म्हणजे आता अजून बांधकाम फेजमध्ये असल्यामुळं सत्तर कोटी रुपयाची विकास कामं आम्ही केली. आणि आंबेडकर साहेब जसं म्हटले ते जर पकडलं तर बावन्न कोटी रुपयाचा ग्रामीण रुग्णालय हे सुद्धा आमच्या मुरगुडला नवीन मंजूर आता शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. असे एकशे बावीस कोटी रुपयाची विकास कामंही होतात. माझं म्हणणं एवढंच आहे की आम्ही पुढं मुरगुडसाठी चांगल्या पद्धतीचं विजन घेऊन आलेलो आहे. आम्ही मुरगुडसाठी आई अंबाबाई यांच्या नावाने मुरगुडची हद्द जिथनं चालू होते म्हणजे माधवनगरच्या इथून त्याच पद्धतीनं इथनं निडोळी पुलापासनं तिथं आम्ही आई अंबाबाईंच्या नावाने व श्री बाळूमामा यांच्या नावानं आम्ही दोन कमानी करणार आहोत, स्वागत कमानी. आणि जसं आपण इतर शहरांमध्ये बघता की दोन्ही बाजूनी लाईट लावणे, दोन्ही बाजूनी झाडं लावणे, असं म्हणजे मुरगुड आमचं आलं की मुरगुड आलं असं समजायला पाहिजे, अशा पद्धतीचं आम्ही एक दोन स्वागत कमानी तिथं करणार आहोत. त्याच पद्धतीनं आपण जिथं आपण आहोत त्यासमोर आई अंबाबाईंचं मंदिर आम्ही फार चांगल्या पद्धतीनं सर्वांनी केलेलं आहे. आई अंबाबाईच्या इथं भाविक भक्त वाढण्यासाठी सद्गुरू बाळूमामा यांचं जे देवालय आहे त्या देवालयापासून आमचं मुरगुड हे जवळपास पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. आम्ही प्रयत्न करणार आहोत की सद्गुरू बाळूमामा ट्रस्ट यांच्याबरोबर बोलून आम्ही एक साखळी दर्शन तयार करणार आहोत. म्हणजे जो भाविक सद्गुरू बाळूमामा ट्रस्टच्या इथं बाळूमामांचे दर्शन घ्यायला येतो तो मेतक्याला बाळूमामाचं मूळ जे मंदिर आहे तिथं जायच्या आधी आई अंबाबाईचं दर्शन घ्यायला इथं यावा अशी आम्ही विनंती करणार आहोत, अशी आम्ही साखळी दर्शन करणार आहोत. त्याचबरोबर कचरा डेपो जो आता इथं आपला स्थायिक आपल्या मुरगुडची इथं कचरा डेपो आहे ज्याच्यामुळे अनेक नागरिकांना अडचणी होतात, तो कचरा डेपोसुद्धा आम्ही हलवणार आहोत. अशाच पद्धतीनं आम्ही अनेक विकास कामं आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही लिहिलेले आहे. मागचा जाहीरनामा जो आम्ही लिहिला तो आम्ही शंभर टक्के नव्हे ते एकशे दहा टक्के पूर्ण केला आणि आताचा सुद्धा जाहीरनामा अगदी आमचे प प्रवीणसिंग पाटील साहेबांचे मिसेस इथं काकी आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, या सर्वांच्या सहकार्यानं आम्ही पुढं भविष्यकाळामध्ये आता सत्तर कोटी रुपये निधी आणला, पुढच्या पाच वर्षामध्ये एकशे सत्तर कोटी रुपये निधी हा मुरगुडसाठी आणू असं मी आश्वासन यानिमित्त देतो.
भैया, मुरगुडकरांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आपण पाण्याची पाईपलाईनची स्कीम ही मागच्या पाच वर्षामध्ये केली. आधी मुरगुडकरांचा फार मोठा पाण्याचा प्रश्न होता, तो म्हणजे तलावातनं आपल्याला पाणी इथं मिळायचं, पण तलावाच्या यांच्याबरोबर राज्य गटाबरोबर आम्हाला भरपूर तिथं संघर्ष करावा लागायचा आणि मग तो संघर्ष कुठंतरी कमी व्हावा याकरता आम्ही पाईपलाईनची स्कीम ही नदीतनं इथनं केली. आता ती पाईपलाईनची स्कीम ज्यावेळी मंजूर झाली ती जवळपास साडेआठ नऊ कोटी रुपयाची स्कीम होती. त्यामध्ये आता जे एक्झिस्टिंग प्लॅन आहे त्या प्लॅनच्यानुसार या लोकसंख्येच्यानुसार ती पाईपलाईनची स्कीम होती, पण पुढं भविष्यकाळात आपण वाढण्याकरिता पाईपलाईनच्या स्कीममध्ये वाढ होणं अत्यंत गरजेचं आहे. जी सूर्यवंशी कॉलनीमध्ये पाण्याची टाकी आहे ती एक लाख लिटरची पाण्याची टाकी आहे, ती आम्ही पाच लाख लिटरची पाण्याची टाकी करणार आहे. तिथे फिल्टर हाऊस नाही आहे, फिल्टर हाऊससुद्धा चांगल्या पद्धतीने आम्ही बसवणार आहे. म्हणजे ही सगळी कामं पाण्याच्या निगडीत ही सगळी कामं सम सगळी समस्या आम्ही सोडत आहोत व सांडपाण्याची सुद्धा समस्या ही आता तुम्हाला येत्या काळामध्ये सोडवलेली दिसेल.
आता गेल्या पंचवार्षिकला जे तुमच्यासोबत राहून नगराध्यक्ष राहिलेले, आता ते तुमच्या विरोधात आहेत, काय भावना आहेत आपल्या?
नाही, त्यांचं भूमिका अशीच राहिलेली आहे. त्यांनी या दहा वर्षा दहा पंधरा वर्षामध्ये अनेक पार्ट्या बदललेल्या आहेत, त्यांनी आता पुढच्या निवडणुकीला परत कोणाकडे तरी जातील. त्यामुळे त्यांच्यावर बोलण्यापेक्षा मला वाटतं की आपण मुरगुडच्या विजनवर बोलणं, विकास कामावर बोलणं अत्यंत गरजेचं आहे. राजकारणामध्ये देवाणघेवाण होत असते. अशा एकोणीसशे बासष्टपासून आम्ही मंडलिक कुटुंबीय राजकारण करतो. अशी छप्पन लोकं आली, छप्पन लोकं गेली, पण मंडलिक कुटुंबियांना काही फरक पडला नाही हे मी निश्चितपणानं सांगेन.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.